हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकोबाराया की जय. श्रीमद सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. श्रीमद सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकायतां तु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन् तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आज पहिली गोष्ट सांगायची म्हणजे आता सगळ्यांना माहिती आहे आपण इथं कशासाठी जमलेलो आहे. पण आज माझी अशी परिस्थिती झालेली आहे, ज्या वेळेस अर्जुन जसा युद्धाला उभा राहिला होता त्यावेळेस त्याला युद्ध करावं का नाही करावं त्याची जशी युद्धामध्ये स्थिती झाली होती तशी आज परिस्थिती माझी झालेली आहे. मी काही परमार्थाचं म्हणजे मला काही एवढा गंध वारा काही नाही, पण जेव्हा आपल्याला कल्पवृक्षाची जेव्हा सावली आपल्याला भेटते तेव्हा कल्पवृक्षाला आपण कल्पवृक्ष कधी बघितलेला नाही, पण कल्पवृक्ष आपल्याला अनुभवायचा आहे. कशातून अनुभवायचा? गुरु ह्या कल्पवृक्ष आपल्याला स्थानी ह्या जन्मात येऊन आपल्याला प्राप्त झाला. ह्या कल्पवृक्षाची अनुभूती मला जशी झाली तसं मी तुमच्या पुढे दोन शब्द मांडणार आहे. कारण जेव्हा युद्धाला उभे राहिले अर्जुन, त्याच्यासमोर काय होते सगळे पितामह भीष्म एवढे सगळे त्यांचे गुरु आचार्य द्रोण. आता त्यांना वाटलं मी कसं यांना मारू, कसं यांच्याशी युद्ध करू, कारण हे तर माझे गुरु. आज माझी पण तशीच परिस्थिती झालेली आहे. आज माझ्या पुढे एवढे तुम्ही पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाचार्य कृपाचार्य हे सगळे जेवढे मोठे मोठे त्यांचे अर्जुनासमोर शिकलेले होते, अर्जुन त्यांच्याकडे ज्ञान घेतलेलं होतं, ते त्यांच्या समोर होते. त्यांना मारण्याची त्यांची इच्छा नव्हती. तशी माझी पण आज इच्छा नाहीये प्रवचन करायची, पण आज आपल्याला गुरुचा वरदहस्त जर आपल्यावर जर मस्तकावर पडला तर काही पण होऊ शकतं, दगडाचा सुद्धा देव बनू शकतो, हे मला आज इथं अनुभवण्यात आलेलं आहे. कारण आपण कल्पवृक्षाच्या झाडाखाली बसल्यावर पहिले संत मुनी सांगायचे की तुम्ही जी इच्छा प्राप्त करताल ती तुम्हाला मिळेल. आज मला असं म्हणायचं की मी जन्म घेतला माझ्या आई वडिलांच्या पोटी, तर मला आज इथं माझे आई वडील माझे पहिले गुरु, आणि आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाचे जे ज्ञान मिळवून देते ते आपले दुसरे गुरु. आपला जन्म दुसऱ्यांदा जेव्हा जन्म होतो, कधी होतो आपण गुरु भेट केल्यावर. चांगदेव महाराजांना जेव्हा दुसरा जन्म झाला, ते ज्ञाने मुक्ताबाईंचा जेव्हा त्यांनी चरणाला स्पर्श केला तेव्हा त्यांचा दुसरा जन्म झाला. तसं माझं आज असं म्हणणं आहे की मी हे ज्ञानेश्वरीची माझी ओवी वाचायच राहिलेली, पण मी बोलण्याच्या भ्रमात होऊन गेलेले आहे, पण मी वाचणार. <laughs> आता हृदय हे आपुले कवटाळून भले, परी वैसुया पाऊले श्री गुरूंची. आ अध्याय पंधरावा ओवी पहिली. आता इथं काय करायचंय आपल्याला की ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले तुम्हाला गुरु करायचा ना, असं साधा सोपा नाही करायचा, जो एकदम देवाच्या जागेवर बसणारा, देवाच्या ठिकाणी असणारा, देव तर आपण बघू शकत नाही, असा गुरु करावा का ज्याने आपलं सगळं अंधकार मिटून जाईल शरीरातला आणि जीवनातला आपला सगळा अंधकार. जसं एखाद्या अंधाऱ्या खोली जर आपण सूर्य नेला आणि तुला जर म्हटलं सूर्य दादा त्या खोलीमध्ये खूप अंधार आहे, तर तिथं अंधार राहील का? असं म्हणजे मला म्हणायचं आज आपण का गुरु केला, गुरु केला म्हणजे आज माझ्या जीवनामधला अंधकार सगळा नष्ट झालेला आहे. आणि ज्या वेळेस ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तुम्हाला जर जीवनाची जर आपल्या जन्मात येऊन जर आपल्या जीवनाचा सार करून घ्यायचा असेल, आज मी ह्या ज्ञानेश्वर माऊलींच्या जन्म ज्ञानेश्वरीच्या याच्यात गेली नेवासा तालुक्यात, तिथं माझा जन्म झालेला आहे आणि माझ्या आईचा जन्म पैठण तालुक्यात झालेला आहे. मी माझ्या आईचं परम भाग्य समजते की मी माझ्या माझ्या माझं परम भाग्य समजते की माझ्या आईच्या पोटी मी जन्म घेतलेला आहे. आणि आज मला असे गुरु लागलेले आहे का ज्यातून माझ्या जीवनाचा सार झालेला आहे. जसं आपण हरिपाठ वाचतो, हरिपाठामधली सगळे वाचन करतो. मी पहिले खूप वाचायचे पण मला काही कळत नव्हतं हरिपाठामध्ये काय आहे. जेव्हा मी गुरुचा हस्त माझ्या मस्तकावर पडला तेव्हा मला प्रत्येक ओवीचा अनुभव व्हायला लागला, प्रत्येक शब्दाचा अनुभव व्हायला लागला आणि तो आज मी इथं मला मांडण्याचा योग आलेला आहे. आणि इथं सगळे माझे गावातले हे सगळे, मी इथलीच आहे, माझा जन्म इथला झालेला आहे, पण आज मला कसं बोलावं हे काही कळत नाही. पण आज मी जेव्हा माझ्या गुरुच्या यांनी गुरुच्या माझ्या माझ्यावर आज्ञा झालेली आहे त्याच्यामुळे मी हे सगळं म्हणत आहे. जसं कापराच्या वाती उजळला ज्योती ठाईच समाप्ती झाली जैसी, जसा कापूर अग्नी जसा कापुराला पकडतो आणि कापरा कापूर जसा जळून जातो, खाली काहीच राहत नाही, तसं आज माझी स्थिती झालेली आहे. आज माझं काहीच खालीच राहिलंच नाही, काही सगळी माती होऊन गेलेली, शून्य होऊन गेलेलं आहे सगळं. म्हणजे मला एक परमार्थाचं म्हणा, संसाराचं म्हणा, कोणत्याही एक आपण संसाररूपी संसारा संसाररूपी सागरात जेव्हा हे वृक्ष आहे आपला संसाररूपी वृक्ष, त्या वृक्षाला आपण नुसतं कवटाळत बसतो, का हे काय याच्या शाखा आपल्याला आपणच वाढवतो हा वृक्ष. पण जेव्हा आपल्याला हे गुरुजी आपल्याला आपल्या सा-, आपल्याला साथ भेटते, आपल्याला त्या गुरुच्या सानिध्यात जायला भेटतं, तेव्हा आपल्या जीवनाचा एक आपला अर्थ सगळा बदलून जातो. आणि ह्या गोष्टीला सांगायचं म्हणजे काहीतरी अनुभव साधू बोध झाला निरोनी या ठेला ठाईच कापुराच्या वातीत उजळल्या ज्योती ठाईच समाप्ती झाली तैसी, तशी माझी आज परिस्थिती झालेली आहे. आणि आता बोलायचं म्हणजे मला काही एवढं बोलता येत नाही, पहिली गोष्ट सांगायची म्हणजे, पण मी आज प्रयत्न केलेला आहे, कारण सगळे माझ्या घरातले असल्यामुळे मला थोडी भीती वाटते बोलायला. मी जर बाहेर असते तर थोडं बोलू शकले असते, पण आज मला इथं बोलण्याची फार भीती वाटते. आणि याच्याबद्दल सांगायचं ज्ञानेश्वरीचं तुम्ही जेवढं महत्व सांगताय तेवढं आपल्याला काही सांगू शकत नाही, पण मला जेवढं बोलण्याचा प्रयत्न करता आला तेवढा मी केला. धन्यवाद. बाई आता
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद ताई, खूप सुंदर असं वक्तृत्व छान आणि थोडक्यात पण गोड आणि सर्वसामान्यातले सर्वसामान्य ताई आमच्या खूप आग्रहानं विनंती केली की ताई तुम्ही बोला बोला, गावातून एक तरी बोला, म्हणून ताईंनी विनंतीस मान देऊन खूप सुंदर असं प्रवचन रूपी सेवा पार पाडलेले आहे. खूप खूप धन्यवाद. अं, यानंतर.